नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजीत विविध मागण्यांसाठी दिव्यांग संस्थेचे बेमुदत उपोषण. इचलकरंजी येथील दिव्यांग कल्याण सेवा संस्था यांच्या वतीने महात्मा गांधी पुतळा येथे आज गुरुवार 14 डिसेंबर सकाळी 11 वाजलेपासून बेमुदत उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. यामध्ये महाराष्ट्रातील सर्व दिव्यांगांना पेन्शनसाठी स्वतंत्र पुणे दिव्यांग आयुक्त कार्यालय करण्यात यावे. प्रत्येक दिव्यांगाला मासिक पेन्शन रुपये 15,000 किमान वेतन देऊन त्यावर इंडेक्स बसवून प्रत्येक वर्षी सहामाही रुपये 500 किंवा त्यापेक्षा जास्त वाढ करावे. पेन्शनवर किमान वेतनसारखा कायदा लागू करावा. महागाई भत्ता, भविष्य निर्वाह निधी, घरभाडे, इतर भत्ते व प्रायव्हेट फंड देण्यात यावे. 60%च्या पुढे दिव्यांग असल्यास त्यांना मासिक पेन्शन रुपये 15,000 व त्यांचे पालनपोषण करणाऱ्याला मासिक 7,000 मानधन देण्यात यावे. प्रत्येक वर्षी दिवाळीसाठी खास स्वखुशी म्हणून बोनस 10,000 रुपये देण्यात यावे. तसेच सर्व दिव्यांगांना पेन्शनचे कायमस्वरूपी सर्टिफिकेट व कायमस्वरूपी स्मार्ट कार्ड देण्यात यावे. जिल्हा व्हाईस कार्यालय नोडल उच्च ऑफिसर, तालुका व्हाईस कार्यालय नोडल उच्च ऑफिसर, मोठ्या शहरासाठी कार्यालय व नोडल ऑफिसर ही अंमलबजावणी करण्यात यावी. तसेच जिल्हा व तालुका व्हाईस समिती नेमण्यात यावे व सरकारी वकील यांची नेमणूक करण्यात यावे. अशा मागण्यांसह सर्व दिव्यांगांच्या किमान वेतन 15,000 रुपये पेन्शन मासिकचे मुंबई मंत्रालयातील आदेशपत्र येऊपर्यंत हे बेमुदत उपोषण सुरूच राहणार असल्याचे आंदोलनकर्त्यांनी सांगितले आहे. यावेळी अनिल पाटील, राजकुमार गेजगे, दादासो कांबळे, रमेश सुतार, कल्लाप्पा कांबळे, रामचंद्र धुमाळ, भगवान कदम, नीता बारगिरे, गीता अत्तिगरे, सदाशिव गदाळे, मैनुद्दीन बागवान, प्रकाश शनवाडे, पद्माई बसवराज, कल्लाप्पा सूर्यवंशी उपस्थित होते.
ठिकाणी आज 14 डिसेंबर रोजी सावली दिव्यांग संस्था आणि अंधपंग सेवा संघटना, आदरणीय आमचे अनिल भाऊ पाटील, राजकुमार गेजगे, स्वतः मी, आमचे काही सगळे प्रतिनिधी, दिव्यांग कार्यकर्ते. खरं म्हणजे आता जोंधळा एक 40 ते 90 रुपये किलोपर्यंत जोंधळा आहे. हे सरकार 1500 रुपये देऊन दिव्यांगांची फसवणूक करत आहे. म्हणून आम्ही पुण्यासनं एक हायकोर्टाला स्टेटमेंट दिलं आणि कोर्टानेही सांगितलं की त्यांना 15,000 पेन्शन तुम्ही द्या. आता सरकार हे केंद्रात आणि राज्यात काही दाद घ्यायला तयार नाही. प्रमुख मागणी आमची पहिली आहे की शासनाने आम्हाला 15,000 रुपये द्यावेत. दुसरी प्रमुख मागणी आहे की घरपायात पूर्ण सवलत असावी. तिसरी मागणी आहे की मेडिकल दवाखाना त्या दिव्यांगाला आणि दिव्यांगांच्या वारसांना किंवा घरच्यांना तो मोफत असावा. आणि चौथी मागणी आहे की 75 वर्ष धर्तीवर जी ST आहे ती ST दिव्यांगांना पूर्णपणे मोफत आहे. एवढ्या आमच्या अशा मागणी आहे. हे उपोषण आमचं बेमुदत असणार आहे. आज फक्त हे साखळी उपोषण आहे. पुढच्या गुरुवारपासून जर नाही जर निर्णय झाला तर आम्ही आमरण उपोषणाला इथं बसायची आमची तयार आहे. पण जोपर्यंत या लढ्याला यश येत नाही तोपर्यंत उपोषण थांबवणार नाही.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.